नमस्कार, मी अनु, Annapurna Anu या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण राजमा ग्रेव्ही बनवणार आहोत. तर पाहू शकता आपण मस्त असा हा ग्रेव्ही राजमा आपण तयार करणार आहोत वाटण घालून. तर चला पाहूयात यासाठी आपण कोणकोणते साहित्य वापरलेले आहे ते. तर आता आपण हा राजमा घेतलेला आहे, पाहू शकता एक मोठी वाटी, मोठा बाउल म्हटला तरीही चालेल, तर एवढा राजमा आपण हा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि पाण्यामध्ये छान असा हा राजमा आपल्याला भिजत ठेवायचा आहे 6 ते 7 तास, म्हणजे मऊ आणि छान असा हा राजमा आपला तयार होतो भिजून. आता आपण वाटण बनवण्यासाठी घेत आहोत 4 कांदे, कोथिंबीर हिरवीगार अशी घ्यायची आहे आपल्याला आणि आता लसणाच्या पाकळ्या 10 ते 12, 2 इंच आलं घ्यायचं आहे आणि खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. जवळजवळ पाऊण वाटी घेतलीत किंवा अर्ध्या वाटीपेक्षा थोडीसं कमी खोबरं घेतलं तरीही चालेल. आता 6 ते 7 तासानंतर आपला राजमा मस्त असा टम्म असा फुगून तयार झालेला आहे, पाहू शकता आपण. व्यवस्थितपणे आपल्याला हा भिजवून घ्यायचा आहे आणि भिजल्यानंतर अगदी छान असा पटकन असा हा राजमा आपला शिजून तयार होतो. तर पहिल्या प्रथम हा राजमा जो आहे तो आपण कुकरमध्ये शिजवून घेऊयात व्यवस्थित असा. तर मी एका पाण्यातून याला धुवून सुद्धा काढलेला आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही पाण्यामध्ये धुवून काढलं तरीही चालेल किंवा पाण्यासोबत जरी राजमा ॲड केला तरीही चालेल, पण जास्त वेळ जर तुम्ही राजमा ठेवला असेल पाण्यात तर तो अगदी चिकट चिकट असं पाणी होण्याची शक्यता असते, म्हणून ॲक्च्युली आपण धुवून घ्यायचा आहे राजमा एका पाण्यामध्ये आणि मग आपण यामध्ये एक ग्लास भर किंवा 1.5 ग्लास पाणी तुम्ही ॲड करू शकता. सोबत आपण मीठ ॲड करूयात अर्धा चमचा. पाहू शकता. तर आता आपण मीठ ॲड केलेलं आहे आणि आपण आता एक 2 ते 3 शिटी कुकरला काढून घेणार आहोत. राजमा पटकन शिजतो, ॲक्च्युली 2 शिटीमध्ये आपण राजमा शिजवून घेऊ शकतो. जर थोडासा कच्चा वाटला तर थोडासा परत तुम्ही शिजवू शकता, नाहीतर व्यवस्थितपणे हा 2 शिटीमध्ये ॲक्च्युली राजमा शिजतो. थोडा वेळ झाकून ठेवा कुकर आणि मग थोड्या वेळाने वाफ काढून छान असा हा आपला राजमा शिजून तयार झालेला आहे, पाहू शकता. तर चला आता आपण मसाला बनवूयात. तर त्याच्यासाठी जे आपण मसाले घेतलेले आहेत किंवा जे आपण साहित्य घेतलेले आहेत तर ते आपण यामध्ये ॲड करूयात आणि मस्त असं भाजून घेऊयात. तर त्यासाठी आता मी पॅन घेतलेला आहे आणि आपण अर्धा चमचा तेल ॲड करत आहोत. तर अर्धा चमचा तेल ॲड करायचं आणि व्यवस्थितपणे आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे.
तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झालं कडकडीत की मग त्यामध्ये आपण कांदा जो आपण कट करून घेतलेला आहे, टमाटा आपण नंतर ॲड करणार आहोत, कारण टमाटा जेव्हा आपण ॲड करतो तेव्हा भाजणी नाही तर शिजणी चालू होते, कारण टमाट्यामध्ये थोडंसं पाणी असतं. तर त्यासाठी आपण टमाटा नंतर ॲड करणार आहोत. कांदा, खोबरं, त्याच्यानंतर कोथिंबीर आणि लसूण, अद्रक आपण ॲड केलेलं आहे तेलामध्ये आणि व्यवस्थित अगदी काळपटपणा येईपर्यंत आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि थोडंसं असा काळपटपणा यायला लागला कांद्याला की मग आपण टमाटा ॲड करणार आहोत. तर जिरंसुद्धा आपण एक अर्धा चमचा यामध्ये ॲड करून घेऊयात. आता आपण टमाटा ॲड करत आहोत. पाहू शकता 1 ते 1.5 टमाटा आपण ॲड करू शकतो. छान असा लाल मऊ टमाटा आपण ॲड करणार आहोत. आता व्यवस्थित हा टमाटा बारीक कट करून घेतला तरीही चालेल. टमाटा चांगला मऊ होऊ द्यायचा आहे आपल्याला आणि नंतरच मग आपण मसाला जो आहे किंवा वाटण जे आहे ते वाटून घेणार आहोत. तर पाहू शकता आपला टमाटा सुद्धा छान असा मऊ पडलेला आहे आणि कांदा सुद्धा छान असा भाजून निघालेला आहे. सोबत खोबरं आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर, जिरं सुद्धा छान असं आपलं भाजून निघालेलं आहे. आता पॅनमधून आपण एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. एक 5 मिनिटं थंड झाला की मग आपण मिक्सरला छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता असं पसरवून लावायचं जेणेकरून आपलं जो साहित्य आहे ते पटकन थंड होईल. तर आता आपण मिक्सरमध्ये हे सर्व ग्राइंड करून घेऊयात. आता अर्ध अर्ध करून घ्यायचं आहे, कारण पूर्ण मिक्सर भरला तर व्यवस्थित आपल्याला ग्राइंड करून घेता येणार नाही. तर अर्धा अर्धा जो साहित्य आहे किंवा अर्धा अर्धा आपण जे वाटण आहे ते काढणार आहोत. तर पहिल्या प्रथम अर्ध वाटण मी मिक्सरला चांगलं ग्राइंड करून घेतलेलं आहे आणि नंतर अर्ध वाटण मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. आणि आता आपण पॅन ठेवलेला आहे आणि या पॅनमध्ये आपण छान अशी राजम्याला फोडणी देणार आहोत. आता मी अर्धा चमचा तेल ॲड करत आहे. पहिल्या प्रथम मी अर्धा चमचा तेल ॲड केलं होतं, अर्धा चमचापेक्षा थोडंसं जास्तच तेल ॲड केलं होतं आणि आता आपण अर्धा चमचा तेल ॲड करत आहोत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की गॅस करायचा आहे आपल्याला स्लो, अगदी लो मीडियमवरती आपल्याला ही फ्लेम ठेवायची आहे.
आणि मग त्याच्यामध्ये आपण लाल तिखट ॲड करणार आहोत. जर तुम्ही या पद्धतीने तिखट ॲड करत असाल तर ॲक्च्युली तेल जास्तही कडकडीत किंवा जास्तही गॅस फास्ट असेल अशा वेळी करू नका, नाहीतर मग लाल मसाला आहे तो करपण्याची शक्यता असते. चटकन आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि तेही गॅस स्लो करायचं किंवा गॅस लो मिडियमवर ठेवायचा आहे. आणि मग आपल्याला पटकन वरतून वाटण घालायचं आहे, जेणेकरून आपला जो लाल मसाला आहे तो करपणार नाही आणि छान असा आपला रेसिपीला कलर येईल, आपल्या राजम्याला मस्त असा कलर येईल. तर आता आपण मसाला ॲड केलेला आहे किंवा वाटण ॲड केलेलं आहे. ॲक्च्युली आम्ही याला मसालासुद्धा बोलतो आणि वाटणसुद्धा बोलतो. तर आता पाहू शकता राजमा जो आहे तो राजमा आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. आता व्यवस्थितपणे हे सर्व हलवून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर मग आपण थोडंसं टेस्ट करून पाहूयात आपला राजमाची चव परफेक्ट आहे का, त्याच्यामध्ये लाल तिखट किंवा मीठ आपलं कमी जास्त पडू शकतं. तर त्याआधी आपण थोडीशी टेस्ट आपल्याला करायची आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की यामध्ये कितपत मीठ आपल्याला ॲड करावं लागतं किंवा मीठ परफेक्ट आहे का. तर आता पाहू शकता आपला एकदम परफेक्ट असा राजमा रेसिपी किंवा राजमा ग्रेव्ही तयार आहे. आणि आता थोडा वेळ आपण वाफवून घेऊयात. एक 5 मिनिट आपल्याला छान असा बारीक गॅस करायचा आहे आणि त्याच्यावरती मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे आणि तयार आहे आपला मस्त असा हा चविष्ट राजमा. तर तुम्ही या राजम्यामध्ये भाजीचा एखादा तुमच्या घरी मसाला असेल तर तो सुद्धा ॲड करू शकता किंवा खडा मसाला सुद्धा ॲड करू शकता किंवा खडा मसाल्याची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, जेणेकरून चव वाढेल तुमच्या राजम्याची अजून. आणि असा राजमा खूप छान होतो, नक्की ट्राय करून बघा.